ओम साईराम. तर मैत्रिणींनो, आज आपण बघणार आहोत शाही मस्तानी आपल्या स्पेशल गुढीपाडव्यासाठी गुढीला साडी. तर खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला आज साडी कशी शिवायची ते दाखवणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मैत्रिणींनो, इथं मी घेतलेला आहे दोन मीटरचा खणाचा कपडा, माझ्या आवडीचा आहे खण ब्लाऊज पीस. तर बघू शकता आता आपल्याला घडी कशी घ्यायची आहे आणि कपडासुद्धा आपल्याला कसा कटिंग करायचा. तर व्हिडिओ खूप मस्त झालेला आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा तरच तुम्हाला समजेल. आणि ही जी साडी आहे ना ती तुम्ही पंधरा वीस मिनिटांमध्ये सहज शिवू शकता. तर बघा त्याची जी घडी आहे तर तो कपडा आपला किती आहे, बरोबर दोन मीटर, बरोबर. तर पूर्ण कपडा असा ओपन करून घ्यायचा आहे आपल्याला पूर्ण. तुम्ही बघू शकता मी एकदम तुम्हाला समजण्यासाठी पूर्ण साडीची घडी घालून दाखवलेली आहे. तर पहा इथून ते इथपर्यंत आपला साडीचा कपडा, खणाचा कपडा आहे किती, तर दोन मीटर. तर आता बघा इथे आपल्याला उंची किती घ्यायची आहे, तर इथं घ्यायचं आहे आपल्याला एका साईडने माप, कोणत्याही तुम्ही दुसऱ्या साईडने जरी माप घेतले तरी काय हरकत नाही. तर बघा इथं आपल्याला उंची घ्यायची आहे तीस इंच या बाजूकडे आणि दुसऱ्या बाजूकडे उंची घ्यायची आपल्याला दहा इंच. तर असं आपल्याला तिरकं माप टाकायचंय, लक्षात घ्या पूर्ण साडीच्या कपड्यावरती. हां, तुम्हाला समजण्यासाठी अख्खी साडी अंथरून मी तुम्हाला दाखवत आहे. तर जे दहा इंच उंची एका साईडने आणि एका साईडने तीस इंच घेतली होती आपण, तिथपर्यंत असं तिरकं आखून घ्यायचं. तुम्ही डायरेक्ट कटिंग केलं तरी काही हरकत नाही, तर त्यामुळे मी तुम्हाला हे आखून दाखवलेलं आहे, ठीक आहे. तर लक्षात येत असेल, ओके. तर आता आपल्याला हे कटिंग करून घ्यायचं आहे, लक्षात घ्या. हे पूर्ण कपडा आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे आणि आता आपल्याला प्लेट्स कशा घ्यायच्या ते तुम्हाला दाखवणार आहे मी. तर बघा आता आपल्याला काय करायचं आहे, प्लेट्स घ्यायच्या अगोदर हे जे दोन कोपरे आहेत म्हणजे दोन साईड आहे उंचीच्या, त्या आपल्याला काय करायचं असं टिच करून घ्यायच्यात, शिवून घ्यायच्यात दुमड टाकून. तर ते पण तुम्हाला दाखवते. बघा आता इथं दोन्ही साईडचे पण, हां म्हणजे आपल्या इथं दोरे दोरे असतात ना ते झाकून जातात. तर अशा पद्धतीने आपल्याला हे टिच करायचे. दोन्ही साईडची जी उंची घेतली होती एका साईडने तीस आणि एका साईडने दहा, तर ते आपल्याला असं उलट्या साईडने दुमड टाकून टिच करून घ्यायचंय. तर आता मी दाखवल्याप्रमाणे तुम्ही सुद्धा असं टिच करून घ्यायचंय. बघू शकता एक बाजू आणि आता ही दुसरी बाजू आपण दोन्ही टिच केलेल्या आहेत. आता प्लेट्स कशा घ्यायच्यात बघा, इथं आपल्याला काय करायचंय, साडेचार माप इथं खून करायची किंवा तिथं असं बोट पकडायचं आणि हा कपडा असा दुमडायचा, त्यावरती असं आपल्याला शेवटपर्यंत असं दुमड टाकत जायचं. हे पहा असं म्हणजे काय होईल आपलं, अशा पद्धतीने तुम्ही जर प्लेट्स घेतल्या तर आपण मिऱ्या कसं घेतो, आपण स्वतः आपण ज्यावेळेस साडी घालतो त्यावेळेस आपण मिऱ्या घेतो, एकदम बरोबर येतात. त्याच पद्धतीने ह्या मिऱ्या अशा येत असतात, जराही प्लेट्स इकडे तिकडे होत नाही आणि प्लेट्स अशा खूप छान येतात एकसारख्या. वरती पण जिथं मी पकडले तिथं पण एकसारखा कपडा येत राहतो, त्यामुळे आपल्याला अशा प्लेट्स घ्यायच्या आहेत, ठीक आहे.
तर बघा पूर्ण कपड्याला अशा पद्धतीने आपल्याला प्लेट्स घ्यायच्यात, पूर्ण म्हणजे पूर्ण कपड्याला. ठीक आहे, जेवढा आपला तिरका कपडा होता तेवढ्या कपड्याला आपण एकसारख्या अशा प्लेट्स घेतलेल्या आहेत. तर मी ज्या प्लेट्स घेतल्या जर आपण इकडे अर्धा इंच एक इंच सुद्धा इकडे तिकडे झालेलं नाहीये, तर तुम्हाला दाखवल्याप्रमाणे तुम्हाला अशा प्लेट्स घ्यायच्या आहेत. आणि शेवटची जी प्लेट्स आहे आपल्याला ती काय करायचंय बरोबर त्यावरती ठेवून हे पहा असं टाकायचे आहे प्लेट्स. ओके, आणि इथं एक आपल्याला काय करायचंय पिन लावून घ्यायची टाचणी. तर इथं आपल्याला शिवून घ्यायचं आडवं, पण त्या अगोदर मी तुम्हाला इथं टाचणी लावून दाखवते. आता बघा आपण जसं मिऱ्या खाली सरळ करत असतो त्याच पद्धतीने आता ह्या मिऱ्या ज्या आहेत अशा तिरक्या तिरक्या पडत असतात खालच्या साईडला तिरक्यामध्ये, तर मग आपली ही झिगझॅग साडी तयार होत असते. ठीक आहे, तर बघा व्यवस्थित अशा आपल्याला ह्या प्लेट्स खालीपर्यंत करून घ्यायच्या आहेत. आता यावर तुम्ही जर इस्त्री फिरवली तर खूपच छान आहे, कारण प्लेट्स ज्या आहेत आपल्या खूप छान दिसणार आहेत. हे पहा बघू शकता मस्त असं आपलं प्लेट्स आणि मिऱ्या आलेल्या आहेत आणि जे झिगझॅग आहे आपला आकार खाली काठांचा तो पण खूप मस्त आलेला आहे. आता हे मोजून घ्यायचं. आता आपलं हे किती होतं साडेचार बरोबर आहे. तर आता आपल्याला काय करायचंय दोन चौकोनी कपडे काढायचे, दोन तुकडे काढायचे चौकोनी. तर त्यासाठी काय करायचं साडेचार मध्ये एक इंच मिक्स करायचं, म्हणजे साडेपाच वरती एक खूण करायची आणि एका साईडने उंची ठेवायची पाच इंच. तर हा बॉक्स तयार करून घ्यायचा आणि हे जे दोन तुकडे आहेत ते आपल्याला इथं जोडायचे आहेत, ते तुम्हाला दाखवते आता. तर हे मी कट करून घेतले बघा आता, आणि आता आपल्याला हे जोडायचे आहेत साडीला, म्हणजे काय होईल इथं आपलं हे पहा इथं. आता हे मी तुम्हाला मशीनवरती घेऊन जाते आणि दाखवते. हे पहा इथं मी शिवून घेतलंय अगोदर, आपल्याला प्लेट्स होत्या त्या शिवून घ्यायच्या आणि कोणताही एक कपडा आहे चौकोनी तो असा ठेवायचा आहे. तर त्यावरती सरळ ठेवायचा, वरच्या बाजूला उलटा घ्यायचा एक कपडा आणि काठांकडून आपल्याला हे असं जोडायचं आहे. लक्षात आलं? तर मी हे शिलाई मारून घेतले. आता हे असं ओपन केले, त्यावरती दोन नॉट घेतल्यात. आता इथं तुम्ही दुसरी जरी तुम्हाला घ्यायची असेल तुमच्या आवडीप्रमाणे इथं नॉट तुम्ही घेऊ शकता. तर मी आपण जे ब्लाऊजला लावतो तीच नॉट इथं यूज केलेली आहे. तर बघा अशा दोन्ही साईडने अशा ठेवायच्या आणि त्यावरती हा कपडा उलटा ठेवायचा. हे पहा, आणि आता आपल्याला असं शिवून घ्यायचंय चौकोनीमध्ये. तर पहा इथून आपल्याला अशी शिलाई चालू करायची आहे, हे पहा अशी. आणि त्यानंतर हा बॉक्स आहे तो पूर्ण आपल्याला टिच करून घ्यायचा आणि जी आपली नॉट टाकली आहे ती पण तिथं पॅक होणार आहे शिलाई मारल्याच्या नंतर. तर अशा पद्धतीने आपल्याला हे म्हणजे इथं टोपी खिसा तयार होतो. आपण खिसा कसा असतो त्या पद्धतीने खिसा तयार होतो. हे पाहता मी तुम्हाला हे उलट करून दाखवते. तर हा जो खिसा आहे आपला असा पॉकेट पॉकेट म्हणू शकतो किंवा खिसा. तर हा खिसा आपल्याला जो आपण काठी बांबू वापरतो त्यामध्ये हे अडकवण्यासाठी सोपं जातं आणि ह्या ज्या दोन नॉड आहेत त्या आपल्याला बांधायला सोपं पडतं, म्हणजे पॅक करू शकतो आपण. ही जी साडी आहे ना बांबूमध्ये अडकल्यानंतर अडकू शकते आणि पॅक करू शकतो दोरीनी नॉडनी. तर आता जी नॉड आहे आपली तिथं आपण छोटंसं असं लटकन बनवूया. म्हणजे जी नॉड आहे तिथं आपले दोरे दोरे निघून आहेत, त्यामुळे आपण इथं छोटंसं लटकन तयार केलेलं आहे. तर लटकन सुद्धा बघू शकता तुम्ही.
तर हे पहा, मस्त असं आपलं लटकनसुद्धा तयार झालेलं आहे आणि साडीसुद्धा आपली पूर्ण स्टिच करून झालेली आहे. ओके, तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.